नमस्कार, मी गौतम कांबळे. महादूत न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महादूत न्यूज. तर आता बातमी आहे माथेरान येथे स्विफ्ट गाडीचा भीषण अपघात होऊन चार पर्यटक जखमी झाल्याची. पाहूया सविस्तर. मुंबईवरून माथेरानला येणाऱ्या MH 05 AJ 8991 या क्रमांकाच्या स्विफ्ट गाडीचा वॉटर पाईपाच्या खालच्या वळणावर भीषण अपघात झालाय. माथेरानवरून येणाऱ्या बाईकला वाचवण्याच्या नादामध्ये ही स्विफ्ट गाडी चढावर असताना मागे सरकून पलटी झाली आहे. यामध्ये पाच पर्यटकापैकी चार पर्यटक गंभीर जखमी झाले असून यांना प्रथम उपचारासाठी नेरळ शेवाळे हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे. जखमी झालेल्या पर्यटकांची नावे श्रीधर साळुंके, सोनल साळुंके, अहमद खान, आकाश गायकवाड असे हे नावे असून त्यांची सध्याला प्रकृती स्थिर असल्याची माहिती नेरळ शेवाळे हॉस्पिटलचे डॉक्टर यांनी सांगितले आहे. महादूत न्यूजसाठी चंद्रकांत सुतार, माथेरान.
मुंबईवरून वाशीवरून येणारे स्विफ्ट गाडीचा माथेरान वॉटरवे घाटामध्ये अपघात झालेला आहे. स्विफ्ट गाडी तुम्ही मागे बघू शकता की ती ह्या टर्निंगला वरती चढत असताना समोरून बाईकवाला आला. त्या बाईकवाल्याला वाचवण्याच्या नादामध्ये गाडी थांबली आणि गाडी रिव्हर्समध्ये गेली आणि ती गाडी पलटी झाली. यामध्ये एकूण पाच जण होते. चार जणांना गंभीर दुखापत झालेली आहे. त्यांना नेरळच्या शेवाळे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेले आहे. चंद्रकांत सुतार, माथेरान.